येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचा 80वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यासह संचालक मंडळ व बँकेचे कर्मचारी, सभासद उपस्थित होते.
मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, येवला या बँकेचा आज 80वा वर्धापन दिन आहे. सदर वर्धापन दिनानिमित्त मी बँकेच्या सर्व सभासद, ग्राहक व हितचिंतक यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या बँकेच्या सर्व सभासदांनी, ग्राहकांनी यापूर्वीही बँकेला ठेवी ठेवायला, कर्ज भरायला एकदम चांगला प्रतिसाद दिला. त्या प्रतिसादामुळे आज आपल्या बँकेचा NPA हा 8.90% आहे. असाच प्रतिसाद बँकेला ग्राहकांनी, कर्जदारांनी यापुढेही द्यावा, जेणेकरून बँकेचा NPA हा आम्ही तुमच्या प्रतिसादामुळे कमीत कमी 5%च्या आत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तसेच ठेवीदारांनीही ठेवी ठेवाव्या ही अशी मी सर्व ठेवीदारांना पण विनंती करतो. आपल्या बँकेच्या ठेवी ह्या 2022 रोजी 67 कोटी होत्या, त्या आज रोजी जवळजवळ 85 कोटी झालेल्या आहे. त्यामुळे ज्या ज्या ठेवीदारांनी ठेवी ठेवल्या त्या ठेवीदारांचे पण मी आभार मानतो. यापुढेही असेच सर्व सभासद, ग्राहक व हितचिंतकांनी बँकेच्या प्रगतीसाठी साथ द्यावी ही सर्वांना मी विनंती करतो. तसेच सर्व संचालक मंडळातर्फे सर्व सभासद, ग्राहक व हितचिंतकांना परत एकदा वर्धापन दिनाच्या हार्दिक
नाशिक जिल्ह्यातील <clears throat> सर्वप्रथम सहकारी तत्वावरील बँक दी येवला मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचं 80वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने बँकेत आज तीर्थप्रसाद सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली. सर्वप्रथम मी सर्व सभासद बंधूंना या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. बँकेने गेल्या 80 वर्षाच्या कार्यकाळात बरेच चढ उतार पाहिल्यानंतर आज परत बँक स्थिर स्थावर झाली आहे. यामध्ये सर्व सभासदांचा बँकेवर असलेला विश्वास, संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी या सर्वांनी संगनमताने जे काही एकमताने काम केलं, त्यामुळेच ही बँक आजपर्यंत इतकं चांगलं कार्य करू शकली. मी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व सभासदांना व बँकेच्या हितचिंतकांना ग्वाही देऊ इच्छितो की बँकेत आपण आपले जे काही व्यवहार पूर्ववत करावेत, ज्यामुळे बँकेच्या प्रगतीमध्ये नक्कीच मोठा हातभार लागेल, अशी या प्रसंगी विनंती करतो. पुनश्च एकदा या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कर्मचारी, अधिकारी व बँकेच्या सर्व स्टाफने आजपर्यंत जसं सहकार्य केलं आहे, अशाच प्रकारचं सहकार्य या पुढीलही काळात मिळेल अशी मी या प्रसंगी ग्वाही व्यक्त करतो. धन्यवाद.
मर्चंट बँक आज वर्धापन दिनानिमित्त सर्व सभासद बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा.
आपल्या बँकेचे जे प्रगतीपथावर चाललेले आहे ते यापुढे असेच चालू राहील व आपल्या सर्वांच्या सहकार्याने बँक ही आम्ही पुढं नेण्याचा 100% प्रयत्न करतो आहे आणि करणार आहे. त्याबद्दल तुम्हाला ग्वाही देतो आहे. आम्ही सर्व संचालक मंडळ आम्ही या सर्व याच्यात सहभागी आहे.
आज दी येवला मर्चंट बँकेचा 80वा वर्धापन दिन आहे. सर्वप्रथम मी सर्वांना या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व संचालक मंडळांच्या वतीने पुनश्च एकदा वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या बँकेची परिस्थिती 31/3/2022 अखेर NPA होता 26.47 आणि हा निवडणुकीपूर्वीचा NPA होता. हे संचालक मंडळ आपण निवडून दिल्यानंतर 31/3/2023 अखेर NPA आला 13.33% आणि 31/3/2024 रोजी NPA आहे 8.90%. या अगोदर जी सर्व ग्राहकांनी आणि नागरिकांनी आपल्या बँकेवर जे भरभरून प्रेम दिलं किंवा साथ दिली, अशीच साथ यापुढेही असावी अशीच अपेक्षा ठेवतो. पुनश्च एकदा वर्धापन दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.